बार्शी तालुक्यातील जवळगांव हत्तीज भागात दारूचा धंदा पुन्हा जोमात. याच अवैध दारूसाठी आशीर्वाद कोणाचा? याच गावातील अवैध धंदे बंद आहेत म्हणून वैराग पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर काही दिवस गावातील दारू बंद करण्यात आली. इतकेच नव्हे तर आमच्या गावाची बदनामी थांबवा असे सोशल मीडियावर सांगण्यात आले होते. आमच्या गावात अवैध दारू विक्री होत नाही, आमच्या गावात मुलांची लग्न होत नाहीत असेही सांगण्यात आले होते. नंतर एकतीस डिसेंबर येत नाही तोपर्यंतच्या मध्यरात्री गावात दारू जोमाने विक्री सुरुवात आणि याच अवैध दारू विक्रीचा व्हिडिओ व्हायरल झाला. प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. अशा या अवैध दारू विक्रेत्यांना कोणाचे पाठबळ आहे? पोलिसांचे का राजकीय नेत्यांचे पाठबळ आहे, असा सवाल नागरिकांमधून होत आहे. वारंवार कारवाई होऊन सुद्धा अवैध दारू विक्री कशी होते याबाबत जनतेत तीव्र संताप दिसून येत आहे. याकडे पोलीस प्रशासनाने दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच अशा लोकांना पाठीशी कोण घालत आहे यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.